नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. 22 नोव्हेंबरपासून भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. याच मालिकेचा आज आपण संपूर्ण संघ बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 22 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. बीसीसीआयने या मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर केला आहे. रोहित भारताचा कर्णधार असणार आहे, तर बुमराह उपकर्णधार असणार आहे. पहिल्या सामन्यात रोहितच्या अनुपस्थितीत बुमराह भारताचे नेतृत्व करेल. भारतीय संघात तब्बल 18 खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे, तर यासह तीन राखीव खेळाडूंना देखील संघात स्थान देण्यात आले आहे. तर असा असेल भारतीय संघ: रोहित शर्मा कर्णधार, जसप्रीत बुमराह उपकर्णधार, यशस्वी जयस्वाल, अभिमन्यू ईश्वरन, शुभमन गिल, विराट कोहली, KL Rahul, Rishabh Pant wicketkeeper, Sarfaraz Khan, Dhruv Jurel wicketkeeper, R Ashwin, Ravindra Jadeja, Mohammed Siraj, Akashdeep, Prasidh Krishna, Harshit Rana, Nitish Reddy आणि वॉशिंग्टन सुंदर. तर असा असेल बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी भारतीय संघ. तर यासह मुकेश कुमार, नवदीप सैनी आणि खलील अहमदला राखीव खेळाडू म्हणून संधी देण्यात आली आहे. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.